नमस्कार, मी doctor Sanjay, third person review चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. थर्ड पर्सन रिव्ह्यू चॅनल आम्ही म्हणजे हे तिसऱ्या बाजूने आम्ही विचार करतो. आम्ही याची बाजू घेत नाही किंवा त्याची बाजू घेत नाही. जनरल पब्लिकच्या दृष्टिकोनातून थर्ड पर्सन अँगलने पाहण्याचासाठी हे बनवलेलं चॅनल आहे. त्यामुळे आम्ही राजकीय तर कधी याच्यावर भाष्य करत नाही. आम्ही जनरल पब्लिकच्या दृष्टिकोनातून हे तिसऱ्या अँगलने बनवण्यासाठी बनवलेलं हे चॅनल आहे. सध्या जो कालचा जी दुर्घटना घडली, रेल्वेच्या अपघातामध्ये जी दुर्घटना घडली, लोकलच्या याच्यामध्ये जी दुर्घटना घडलेली आहे दोन ट्रेनच्या याच्यामध्ये, त्यामध्ये जे प्रवासी गेलीत, सहा प्रवाशांचा मृत्यू झाला व काही जखमी झालेत, त्यांच्या आत्म्यास शांती लाभो, एवढीच मी प्रार्थना करतो. आणि घटना दुर्दैवी होती, अतिशय दुर्दैवी होती. ज्यांचं कुटुंबातला आधार गेला, मुलं गेले, ते अतिशय दुर्दैवी होतं. त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. एक प्रवासी, प्रशासन आणि त्याच्यावर उपाययोजना, म्हणजे कोण चुकते, कोणाचं बरोबर आहे, त्यावर उपाययोजना काय करू शकतो, ह्या अँगलने मी बनवण्याचा ट्राय केलेला आहे. पहिलं तर आपण बघूया की ही ह्याला जीवन संजीवनी म्हणतात त्याला, जे म्हणजे हे प्रवाशांची लाईफलाईन म्हणतात. हे लोकल ट्रेन जे प्रवाशांची लाईफलाईन आहे. ज्यांना लोकल ट्रेनची आवश्यकता नाही ते खूप भाग्यवान समजायचे मुंबईमध्ये. ज्यांना त्याचा प्रवाशांचा म्हणजे प्रवास करून जॉबला जाणे, कामाला जाणे याला आवश्यकता पडणार नाही, ते खूप भाग्यवान मुंबईमधले समजायचे. आता मलासुद्धा काही वेळा, काही दिवसापासून मला ह्या प्रवास करावा लागत आहे. आमच्यावर प्रेम करणारे खूप हेड ऑफिसच्या लोकांनी आम्हाला तिथे जास्त काम करण्यासाठी म्हणून आमचं तिकडे पाठवून दिलेलं आहे, आम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलला पाठवून दिलेले आहे. हे काड्या करणारे काही लोक असतात, असे मला पाठवून दिलेले आहे. त्यामुळे मलासुद्धा काही याचा प्रवासाचा अनुभव येत आहे. मुळामध्ये हे आपण दोन तीन अँगलनं पाहूया. प्रवासी कसे करतात, एक कसे प्रवासी असतात तुम्हाला सांगतो मी. एक जनरलचा डबा, फर्स्ट क्लासचा डबा, महिला, दिव्यांग अशी हे त्याची विभागणी केलेली आहे. हे मग ह्यामध्ये होते काय, जर काही प्रवाशांना ना आतमध्ये जागा असू द्या, रिकामं पण असू द्या, त्यांना दरवाजामध्येच थांबणार, त्यांना दरवाजामध्येच ते असं हातवरी करणार, सेल्फी करणार, हे आपलं त्यांची गप्पा मारत बसणार, हवा खात बसणार, मोबाईलवर बोलणार. मग त्यांना ते दरवाजातच थांबायची त्यांची सवय लागली. अशी काही म्हणजे हातून जागा असो किंवा नसो. काही ठिकाणी गर्दी समजा आली, सकाळच्या दरम्यान खूप गर्दी असते. बरं, त्या गर्दीच्या वेळेस काही लोकांना आहे ना, आतमध्ये समजा गेले ना चढले, दुसऱ्या स्टेशनच्या लोकांना आतमध्ये चढूच देणार नाहीत. ते काही काही लोकांचा मॉब असतो, ग्रुप, 4-5 जणांचा ग्रुपच असतो, म्हणजे 8-8, 10-10 जणांचा ग्रुप असतो. ते दुसऱ्या लोकांना येऊच देणार नाही. त्यांचं स्टेशन ते दत्तकच त्यांना घेतलेलं आहे, म्हणजे ह्या स्टेशनच्या दुसऱ्या स्टेशनच्या लोकांना येऊच द्यायचं नाही. समजा चुकून चढले, त्यांना उतरू पण द्यायचं नाही. असे लोकांचे आहेतच खास, त्यांना आपण अशा पद्धतीचे पण काही लोक आहेत. आणि दुसरे जे आहेत, समजा तुम्ही दिव्यांगाच्या डब्यात चुकून चढलात तर आपल्याकडे समजा दिव्यांग आला तर आपण जागा देतो, बसा म्हणतो, त्याची काळजी घेतो. पण नाही, तुम्ही चुकून जर दिव्यांगाच्या डब्यात जर चढलात, ज्याला माहीत नाही, अनोळखी जर चढला ना, तो डायरेक्ट मिनिस्टरला फोन लावणार, म्हणजे ते रेल्वे प्रशासनाला फोन लावणार, पोलीसला फोन लावणार, मेसेज करणार की दुसरा माणूस चढलेला आहे, जसं काय त्याच्यामध्ये त्या टोळा की त्यांनी आता चोरीच करत आहे, अटॅक करायला आले त्यांना करून त्याला दुसऱ्या डब्या दुसऱ्या स्टेशन त्याला उतरायला भाग पडणार, त्याला म्हणजे त्याच्यावर शिक्षाच करणार. ही त्याची अजिबात बसले बा थांबले अजिबात काळजी करणार नाही, त्याला बाहेरच टाकणार. न चुकून त्या महिलाच्या डब्यामध्ये जर चढलात ना, आता तुमचं काही खरंच नाही. महिलाच्या डब्यात चढलात तर मग आता ते काही महिला खूप चांगल्या असतात बरं, ठीक आहे, तू पुढच्या स्टेशनला उतरून जा, चुकून चढलात असे पण म्हणणार आहेत. पण काही नाही, ते सुद्धा असेच आहेत. फोन करून डायरेक्ट सांगणार, अरे नाही नाही, ये जेंट्स हमारे डब्बे में आए है, बैठा दिया है, त्या बिचाऱ्याला बाहेर काढून टाकणार, असे आहेत. बरं, आणखी अशी अशी पण आहेत ना ज्यांचं फर्स्ट क्लासचं पास आहे, फर्स्ट क्लासचं तिकीट आहे. काही बाहेरगावून आलेले लोक असतात, काही मुलं आहेत, काही जनरल पब्लिक चुकून घाईघाईमध्ये त्या फर्स्ट क्लासच्या डब्यात बसते, चढते येऊन. म्हणजे तुम्ही TC येण्याच्या अगोदरच हे जे काही म्हणजे यथाकथित जे म्हणजे त्यांनी डबा विकत घेतला फर्स्ट क्लासचा, असे जे पास काढले लोक आहेत ना, ते पहिलेच त्याची चौकशी करणार, कहाँ से आया, असे वरून खाली बघणार. त्याला समजा दिसला थोडासा जनरल, डबे में कैसे क्या आ गया, तिकीट है क्या तेरे पास, फर्स्ट क्लासचा तिकीट है क्या, क्यों आया, बिचारा पहिलंच चढलेला असतो, त्याला जागा तर देणार नाहीत. म्हणजे त्याला अक्षरशः त्याला एवढे नामावर TC येण्याच्या TCची सगळी जबाबदारी हे पार पडणार, त्याला बाहेर काढून टाकून देणार. असे पण लोक आहेत. आणि म्हणजे सांगायचे म्हणजे एकमेकाला सहाय्य करणारे लोक अजिबात तुम्हाला भेटणार नाहीत. माझा तर एक जनरल तुम्हाला सांगतो अनुभव की मी एकदा मला अलीकडं त्या जायचं होतं, त्या कांदिवलीपर्यंत जायचं होतं, चढलं विरारच्या गाडीमध्ये, पुढी पुढी लाईन अशी थांबलेली, पाठीमागं एक लाईन, म्हणजे ते असे मठ्ठ रोबोटसारखे लोकं थांबणार, असे एवढे असे खट्ट थांबणार ना, तुम्ही त्यांना सांगितलं माझं स्टेशन येत आहे, मला उतरू द्या, म्हणजे उतरणं आहे, अजिबात नाही. तुम्ही किती आवाज दिला अजिबात उतरला नाही. म्हणजे तुम्ही असे मठ्ठ ऐकत आहेत बरं सगळे, अजिबात हलणार नाहीत, चूक करणार नाहीत, इकडचं जागा जाऊ देणार नाही, अरे जाऊ दे म्हणणार नाहीत, काहीच म्हणणार नाहीत. मलाच काहीच करता म्हणजे माझा पहिला जिथं उतरायचं आहे तो स्टेशन गेला, उतरू दिलं नाही. पुढचं स्टेशनला तिथे तसेच उतरू दिलं नाही, किती आवाज दिला ते उतरू दिलं नाही. तिसरं स्टेशन आलं, आता मला ते कुठपर्यंत जायचं पुढं आता, हां, शेवटी आता आपला गनिमी कावा केला, पुढच्याला जोऱ्यात चिमटी मारली, खोक करून तो बाजूला झाला. त्याच्या पुढचा होता त्याच्या अक्षरशः मी केस ओढून खाली बसवलं त्याला, मी बसायचा कुठं त्या खोंग खिंग करून त्याला गेला निघून. मग थोडी जागा दिली, थोडीशी थोडं पुढं गेले, पुढच्या 3-4 जणांना तर मी अक्षरशः असं जितका जोर असेल ना तेवढा फाईट मारून त्यांना दोघा तिघांना तर प्लॅटफॉर्मवरच ढकलून दिलं. तेवढा पॉवर आपल्याकडे आहे, येतो कधी कधी.
आहेत थोडा कराटे बिराटे येतात, त्यामुळे तीन चार जणांना तर मी प्लॅटफॉर्मवरच ओढून ढकलून दिलं. तिकडे पडले ते, काही इकडे गेले. आता ओरडत बसले, तुम्ही ऐसा कैसे करते, ऐसा क्यों करते? अरे, तीन स्टेशनपासून आवाज देतो, मला लाजा वाटायला पाहिजे. कोणी बघायलासुद्धा तयार नाहीत. काही लोकांना जे माझं ऐकले होते ना, म्हणजे मी दोन तीन स्टेशन आवाज देत आहे, ते तर टाळ्याच आवाज आले, मस्त झालं म्हणे, बरं केलं म्हणे, असेच असतात म्हणे, मुद्दाम करतात म्हणे, असे असतात. म्हणजे हे असे सुद्धा प्रवासी आहेत. जनरलची गोष्ट करतो बरी आहेत, म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये असे, जनरलमध्ये असेच. म्हणजे हे एकमेकाला सहाय्य करायचं, एकमेकाला मदत करायचं अजिबात भावना त्यांच्यामध्ये नाही. हे ट्रेनमधला एक काय दुर्दैवी दृष्टिकोन आहे. म्हणजे बरेच काही लोक असतात चांगले, पण त्यांचं कोण चालू देत नाही, त्यांना बोलूसुद्धा देणार नाहीत, असे लोक आहेत. आणि काही ठिकाणचे जे आणि काही जे असतात, काही असे प्रवासी आहेत, त्यांच्याकडे पैसा असतो, तिकीट जनरलच असते, तरी फर्स्ट क्लासमध्ये बसणार, आरामशीर बसणार. मी त्यांना विचारलं, तुमच्या TC आला होता, त्यांचं त्यांना चर्चा चालू असते, आया तो क्या करेगा, फाईन मारेगा, इसके अलावा क्या करेगा. म्हणजे तुम्हाला माहीत आहे तुम्ही जनरलमध्ये आहात, तिकडे सोडून इकडे बसणार, म्हणजे त्यांची तयारी आहे फर्स्ट क्लास, म्हणजे फाईन भरायची तयारी, असे पण लोक आहेत. आणि काही लोक असतात नाही, त्यांना माहीत आहे की कोणत्या स्टेशनवर TC असतो, त्याच्या अलीकडे स्टेशनला उतरायचं, म्हणजे बसायचं फर्स्ट क्लासमध्ये जनरलचं तिकीट घेऊन, पुढच्या अलीकडे स्टेशनला उतरताना त्याला माहीत आहे, तिथं बरोबर उतरणार, परत चढणार, दुसऱ्या डब्यात येणार, असे काही महागात, म्हणजे त्यांची देण्याची कॅपॅसिटी असं नाही, ती प्रवृत्ती आहे. असे पण काही प्रवासी असतात. आता इथे चुकतंय कोणाचं? प्रवाशांचं तर निश्चितपणे चुकतंय. आता म्हणाल प्रशासनाचं काय चुकतंय? प्रशासनाचं असं असं चुकतं कसं आहे, केंद्र शासन म्हणते, राज्य शासनाला ढकलून देते, राज्य शासन केंद्र शासनाचा प्रश्न आहे, सेंट्रलच्या रेल्वे आहेत, आमचा काय संबंध नाही. ते म्हणते तुम्हाला मॅनेजमेंट करायचं आहे तुमच्या एरियामध्ये, तुम्ही मॅनेजमेंट करा. एकमेकावर ढकलून हे असे बसतात. बरं, आता काय काय ठिकाणी जे असेच असतात ना, आता ही कोण मॅनेजमेंट करते? मिनिस्टर लेवलला मॅनेजमेंट करतात. आणि मिनिस्टर लेवल म्हणजे खरे खरे मिनिस्टर्स, त्यांना पण वेळ नसतो, त्यांच्या आजूबाजूला OSD असतात, PS असतात, ते मॅनेजमेंट करतात. आता बऱ्याच ठिकाणी आता असे पण OSD आणि PS आहेत की त्यांनाच माहिती नाही की आपण कशासाठी इथं आलेलो आहे, आणि तेच मिनिस्टर झालेले आहेत. म्हणजे त्यांना फक्त पैसा कमवणे, इसका लेणे दे उसका लेणे, याच्यात त्यांचं टाईम गेलेला असतो. म्हणजे कोणत्याही जे तुम्हाला खातं ज्या मिनिस्टरच्या अंडर काम करताय, त्यांचा काय काम करायचं आहे, त्यांच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायचं आहे काय, हे अजिबात त्यांना काय देणं घेणं नाही. किती पैसा कमवणे, किती पाकिट कमवणे, किती वेळात कमवणे, हेच त्यांचं डोकं आहे. असे लोक भरलेले आहेत. आता हे मध्यंतरी CM साहेबांनी बंद केलं होतं, मागच्या काळातले असेच करायले म्हणून बंद केलं होतं, पण त्यावेळेस आणखी असेच बऱ्यापैकी असेच OSD भरले आहेत, PS असेच भरलेले आहेत. त्याला आपण त्यांच्या मोठ्या लेवलची गोष्टी आपण काय करू शकतो, पण असे सुद्धा आहेत. म्हणजे मॅनेजमेंट करणारे जे लोक इथंसुद्धा चुकतात. ही आपली जबाबदारी नाही, ती त्याची जबाबदारी. एकमेकावर झटकून हे हातवर करणारे असे पण लोक आहेत. आणि ज्यांना काही कळतंय थोडंसं आहेत, आमच्यासारखे थोडेसे आहेत, त्यांना जवळ देत नाही, ते बाजूला करतात. आता माझं काही लिस्ट नाही काय, माझ्या सगळ्या त्या OSDच्या पहिल्या लिस्टमध्ये नाव आहे, अजिबात आम्हाला कोणी घेतलं नाही.
काही लोकांचं मिनिस्टर म्हणे, अरे ते खूप फास्ट काम करते म्हणे, 200च्या स्पीडनं काम करते. आता करते तरी तुमचे ते झोपण्यापेक्षा आणि भ्रष्टाचार करण्यापेक्षा बरे तर आहेत. नाही, 200च्या स्पीडचे काम करते म्हणे, त्यामुळं त्यांना ते आपला काय ते लेवलवर मॅच होत नाही. तर तुम्हालाच कळत नाही काय मिनिस्टर आहे त्यांना कोणतं पद दिलं हेच माहीत नाही. आता आणखी आत्तापर्यंतसुद्धा असे मिनिस्टर आहेत, आत्तापर्यंत बरेच लोक आहेत ना, त्यांना कळतच नाही की म्हणजे आपलं कोणतं खातं आहे. आणि एकाकडे 4-4 5-5 खातं आहेत विशेष म्हणजे, त्यामुळे कोणत्या खात्यात काम करावं हे सुद्धा आणखी कळत नाही. ह्याला सगळ्या जबाबदार आहेत हे सगळं, ह्या गोष्टीला एकच नाव आहे. फुल टाईममध्ये काम करणारे आपले CM साहेब, डेप्युटी CM साहेब खूप चांगल्या प्रकारे काम करतात आणि ते म्हणजे जीव तोडून मेहनत करत आहेत. पण त्याला साथ देण्यासुद्धा एक इंजिन चांगलं असेल पाठीमध्ये डबे पण चांगले पाहिजे ना, असे सुद्धा आहेत ना. हे बरेच लोक आहेत, खोळंबले लोक आहेत, काही असे आहेत. म्हणजे ही जबाबदारी झटकूनसुद्धा चालणार नाही, असे पण ही इथे पण चुकते. आता काही जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, काही जे आहेत, नको तेव्हा ते आंदोलन करणार, नको तेव्हा भांडणं करणार, रेल्वेच्या पुढे येणार, अशा टाईमला कधी येणार नाहीत. मध्यंतरी काही लोक राजकीय किंवा सामाजिक लोक आले होते की रेल्वेच्या प्लॅटफॉर्ममधला गॅप भरण्यासाठी किंवा तिथे काही लोकांना त्रास होणे, त्याचं थोडंसं बरेचपैकी होतं, याचा पण इम्पॅक्ट पडतो. अशा सामाजिक संस्थांनी, राजकीय लोकांनी सुद्धा ह्यामध्ये पुढाकार घेऊन जे जे चुका होत आहेत त्याच्यामध्ये सुद्धा इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी प्रयत्न करायला हवं. एक हे यांचं दोघांचं झालं. आता आपण डायरेक्ट आपण उपाययोजना जाऊ. माझा व्हिडिओ खूप लांब होत असतो. उपाययोजना, पहिला जो उपाययोजना मी सांगतो ना, इन्स्टंटली हे जर बंद करायचं असेल ना, आता जितक्या AC गाड्या आहेत, कमीच AC आहेत, जेवढ्या AC गाड्या आहेत ना, ते AC गाड्या कंप्लीट जनरल लोकांना खुलं करून टाकून द्या. कारण तुमची नवीन AC येईपर्यंत तुम्हाला इन्स्टंट तुम्हाला उपाययोजनाच करायला लागणार आहेत. आता ते आता म्हणतील की काही आम्ही ACचं तिकीट दिलं आहे, प्रवासी म्हणतील ना ACचं तिकीट दिलं आहे, जनरल लोकांना काय घेतलं आहे, त्यांना आवरा. तुम्ही म्हणा सध्या आम्हाला सगळ्यांचा विचार करायचा आहे, दुसऱ्या AC गाडी येणार आहेत, तुमचे पैसे भरलेत, चांगली गोष्ट आहे, पण जनरल लोकांचा कारण काय होते, आतमध्ये आल्यानंतर बऱ्याच AC गाड्या आत्ताही रिकाम्या जातात, तिथे जागा असते भरपूर, आणि दुसऱ्या येणाऱ्या जी गाड्या ज्या आहेत जनरल गाड्या, तिथं मोठा मॉब तयार होतो. म्हणजे हा लोंढा थोडा कमी होऊन जाणार. म्हणजे तिथे कसं आहे, AC गाड्यांचं कसं असते, इथून तिथून मोकळ्या आतमधून दरवाजाचे ह्या इथून आतमध्ये पुढचे जाऊ शकतो. पण आता जनरल गाड्या कशा आहेत, जे लोकलच्या आहेत, एका डब्यातून दुसऱ्या डब्यात एंट्री नाही करू शकत, तो गॅपसुद्धा वाढलेला आहे. या सगळ्या टोटली गाड्या बंद करून टाकून द्या. म्हणजे जनरल आता जे लोकल गाड्या सगळ्या टोटली गाड्या बंद करून टाकून द्यायच्या. फक्त जे म्हणजे डब्यापासून लास्टपर्यंत जो एंटर करण्यासाठी जशा AC गाड्या आहेत त्या सगळ्या AC गाड्या चालू करून द्या. मेट्रो गाड्या मेट्रोमध्ये प्रॉब्लेम होतो का? मेट्रोसुद्धा मध्ये चांगल्या प्रकारे चालते. ज्यांचे दरवाजे पॅक असतात ना AC गाड्यांचे, त्यामुळे दरवाजे लटकण्याचा जो लोक आहेत तो मॉब कमी होऊन जाईल. जितके लोक तेवढेच येतील त्याच्यामध्ये. आणि काही दिवस TTचं थोडंसं वर जो दबदबा थोडा कमी करा. काही लोक येत असलं येऊ द्या त्यांना तुमच्या, आणि नवीन गाड्या येईपर्यंत ह्या गाड्या तुम्हाला त्यांना लोकांना मोफत, मोफत म्हणण्यापेक्षा त्यांना परवानगी द्या ह्या गाड्यामध्ये जाण्याची. पण त्याचाही गैरवापर करणारच लोक किती बसणार, बसले तरी ते दरवाजाने लटकणार नाहीत किंवा जे आहे तेवढंच लोक थांबतील. आणि गाड्या जास्तीत जास्त वाढवण्याच्या पद्धतीने कार्य करावं. नवीनच एसी गाड्या घ्यावं. तुम्ही म्हणाल की आताचे तिकीट वाढेल का, हे वाढेल का, थोडंसं वाढू शकता, जास्ती नाही, लोकांना भुर्दंड होईल म्हणून. अचानक जसं बसचं कालचं मागच्या वेळेस 5 रुपये होतं बसचं भाडं, डायरेक्ट त्यांनी 12 रुपये करून टाकून दिले, म्हणजे एकदम डबल. असंही पण नका करू, थोडीशी वाढवा. तुम्हाला सुद्धा टॅक्स घ्यायचा असतो, थोडंसं वाढवा. एकदम जनरल लोकांवर एवढं भुर्दंड नका पाडू. एक दुसरं, ज्यांची टायमिंग आहेत, ऑफिसचे टायमिंग आहे, ते ऑफिसचे टायमिंग थोडंसं चेंज करा. ॲट ए टाईम सगळ्यांना नका बोलू. समजा 10चे लोकांना आहेत, कोणाला 12ला बोलवा, कोणाला ज्यांना शक्य असेल तेवढं उशिरा बोलवा. जे लांबचे आहेत, महिला आहेत, त्यांना लवकर येऊन लवकर जायचं त्यांना परवानगी द्यायची. काही लोकांना गरज नसेल तर त्यांना होमवर्क आताही त्यांना सुरू करा. वर्क फ्रॉम होम करण्याची संधी द्या. ज्यांना आवश्यकता नाही त्यांना घरी पाठवून द्या. आणि जे नवीन जे जॉब अपॉर्च्युनिटी जिथे आहेत, जिथे नवीन जॉब्स तयार होतात, अशा लोकांना कंपल्सरी करा. जसं त्यांच्या ठिकाणी पार्किंग कंपल्सरी केलं ना, तसं त्यांना कंपल्सरी असं करा की तुमच्याकडे काम करणारे जेवढे वर्कर्स आहेत तिथे राहण्याची त्यांना कंपल्सरी तुम्हाला करायचं, जागाच करायची. म्हणजे 1 BHK असो, 1 RK असो, ग्रुपमध्ये असणार, हॉलमध्ये असो, तिथे तुम्ही त्यांच्या लोकांना ठेवा. म्हणजे ते लांब लांब जे लोकं थांबले, एक तर त्यांचा राहण्याचा प्रश्न मिटून जाईल. आता काही म्हणतील की याला 10-20 हजार पगार यायला लागे, एक लाखाची रूम कशी द्यायची, ते तुमचा मॅन पार्ट आहे. त्यांना कंपल्सरीच करा गव्हर्नमेंटनी की जिथे तुम्ही जॉब करताय तिथे त्यांना राहण्याचं पण तुम्ही ठिकाण द्यायचं. ज्यांना नाही देऊ शकत वर्क फ्रॉम होम तुम्ही करा. हा लोंढासुद्धा कमी होईल. हे म्हणजे बोझा जो आहे ना हा सुद्धा बऱ्यापैकी कमी होऊन जाईल. आणि जे लोक लेट झाले की जे सह्या मारतात ना, लेट मार्क किंवा पंचिंग असे करणं, अशा लोकांना आवरा, त्यांना सांगा लेट झालं तरी त्यांच्यावर एक्स्ट्रा काम करून घ्या. आणि पण त्यांना एकदम असं त्या हिटलरशाही सगळं असं नका करू. आता अभीच क्यों आया, उतनाच क्यों आया, पगार कटाऊंगा, हे कटाऊंगा, अशा लोकांना आवरा किंवा यांना बाजूला करा. हे असे खूप म्हणजे लोकांना असे मेंटल हॅरेसमेंट करणारे असे लोक खूप आहेत. आणि अशा आपण जे आहेत असे उपाययोजना तुम्ही करू शकता. आणि बाकी सगळे हुशार आहेत आणि लोकांनी सुद्धा याचा गैरफायदा घेऊ नये. आता काही असं असे पण आहेत ना प्रवासी, समजा उशिरा येण्याची संधी जी दिली ना, ते काय करणार, एकतर मामा लेट दिलं ना, लेट येणार, आल्या आल्या बॅग ठेवणार, चहा प्यायला जाणार, नाश्ता करणार, म्हणजे अर्धा घंटा त्याच्यात जाणार, मग परत एक तासानंतर परत चहा प्यायला जाणार, दुपारी लंचला जाणार, असे करून त्यांच्या म्हणजे 2-3 तास तर आल्यानंतर त्यांची चहा आणि वर फिरण्यामध्ये असे जाणार, असे पण लोक आहेत. यांच्यावर अंकुश ठेवण्याच्या बद्दल त्या ॲडमिनिस्ट्रेशनचे आहे, त्यांचं काम आहे. बरेच खूप चांगल्या प्रकारे काम करतात, ॲडमिनिस्ट्रेटर करतात.
आता मी पण ॲडमिनिस्ट्रेटर राहिलेले आहेत, आम्ही सुद्धा वाट पाहतोय कुठे आम्हाला देण्याची. दिलं तर चांगली गोष्ट आहे, नाही दिलं तर आम्ही दिल्या घरी सुखी आहोत. पण ह्या प्रवाशांनी आपली जबाबदारी पाळायची, प्रशासनाने आपली जबाबदारी पाळायची, त्यामध्ये नवीन इम्प्रूव्हमेंट करणे ह्या गोष्टी अत्यंत आवश्यकता आहेत. मुंबईसारख्या मेट्रोमध्ये जागा वाढत नाही, स्पेस वाढत नाही, बेट आहे तेवढंच आहे. तुम्ही मेट्रो केला, ते केला, ते शक्य आहे. आता बरं, त्याच्यानंतर जी गाड्या जातात ना, आता मी मध्यंतरी सोडून दिले ट्रेननं प्रवास करायचा नाही, आपल्या टू व्हीलरनं किंवा फोर व्हीलरनं जायचं. समजा फोर व्हीलरनं समजा गेलं, प्रॉब्लेम आहे पार्किंगचा. सगळीकडे board no parking, no parking. हे तर महाशय असे आहेत ना, नो पार्किंगचा बोर्ड लिहिलेले ना, त्यांना हे सांगणार नाहीत गाड्या कधी उचलायचं, नाहीतर आता फोटो काढणार, फोटो काढणार, घरी येणार, 2000चं बिल येणार, म्हणजे हे नो पार्किंग आहे. अरे बाबा, तू जर इथे नो पार्किंगचा बोर्ड लावला, त्याच्या बाजूला एक बोर्ड लाव, पार्किंगची व्यवस्था ह्या ठिकाणी आहे. हे काय त्यांना नाही सुचत? प्रत्येकाला कंपल्सरी करा, जिथे जिथे नो पार्किंगचा बोर्ड आहे तिथे तिथे दुसरा एक बोर्ड लावा की पार्किंगची ठिकाणी ह्या ह्या ठिकाणी आहे, ह्या ह्या किलोमीटर आहे. लोक त्या ठिकाणी जाऊन लावतील ना, अननेसेसरी तिथे कशाला लावतील? नाही, ते वाटच बघणार. आणि काय काय ठिकाणची जर आता मी कधी टू व्हीलरवर कधी गेलं ना, काही ठिकाणची असे पोलीस आहेत, ट्रॅफिक पोलीस आहेत, सगळेच म्हणत नाही, काय असे आहेत की म्हणजे वर्दीतले चोर असे म्हणण्यासारखं आहेत. म्हणजे तुम्ही तिथे गेलात ना त्यांच्याकडे, पहिलं तर ते गाडी पकडणार, माझी बाहेरची पासिंग आहे, पहिलं पकडणार, पहिले गाडी चेक करत राहणार. म्हणजे अननेसेसरी त्यांचं, म्हणजे तुम्ही कामाला तर त्याचं काही देणं नाही. मी डॉक्टर आहे म्हटलं तरी सोडणार नाहीत. मग एवढे उर्मटलेले लोक आहेत अशी. काही काही ठिकाणी ते ठरलेच लोक आहेत. तुम्ही या जे प्रभादेवीच्या खालच्या जे ब्रिजच्या खाली गेलात ना, तिथे 7-8 जणांचा ग्रुपच असतो. मला एकांतर ते दारूची बॉटलची ऑफर केली होती. ती बाजूला एक बारचा आहे, साहेब पैसे जर नसतील ना म्हणे, तिथे दिसेल ना, दिसेल ते बारचा दिसेल ना हॉटेल, सारथी बार आहे म्हणे, तिथून एक मला बॉटल आणून दे म्हणे. असे असे म्हटलं. त्यांना माहीत नव्हतं मी कोण आहे, त्याला म्हटलं नाही. मग असे पण आहेत लोक. मी त्यांना म्हटलं तुझ्या साहेबाचा नंबर दे, त्याची फोटो काढली मी, मी सांगतो म्हणलं मला मला हा तिथून मला ते अमृत आणून द्यायला सांगायला मी सांगतो त्याला म्हटलं. ते नंतर मला तो भेटला नाही, कधी भेटत नाही. पण हे काय काय ठराविक ठिकाण आहेत, अशा लोकांचा ग्रुप आहे. म्हणजे कसं आहे, त्या तिकडून येणारा उतारावरून हळूच लोक गाडी हळू स्लोमध्ये घेतात. जशी स्लो गाडी घेतली ना, बरोबर तिथं पकडणार. आणि फोर व्हीलरला पकडणार नाही ना, टू व्हीलरलाच पकडणार. माझंच नाही, कोणाला टू व्हीलरला पकडणार, म्हणजे त्यांच्याच मागे मागणार. अरे म्हणलं यांना ना, अशा लोकांना ना मिलिटरीच्या ठिकाणी पाठवून खरंच फायदा नाही तर नक्षलाच्या ठिकाणी टाकून इथे इथे यांना खूप म्हणजे ड्युटी करण्याची फार छंद आहे ना, अशा लोकांना तिथं पाठवून द्यायचं. अरे अननेसेसरी का लोकांना त्रास देता तुम्ही? तुम्ही लोकच चालले बिचारे, टू व्हीलर जातात, कोणाला जायचं असते, गर्दी असते, कुठं असते. अरे मी ते हॉस्पिटलला आहे, इमर्जन्सी चालू म्हटलं तरी सोडत नव्हती ती. असे लोकं पण महाग आहेत. अशा लोकांना आवरायला हे त्यांच्या मोठ्या लोकांचं, अधिकाऱ्यांचं काम आहे. पर्टिक्युलर काय काय ठिकाणी लोक आहेत. बरं, आता काही ठिकाणी जे आहेत ना, आता इथून CSTला जाणारा जो रोड आहे ना, तिकडे वर गेल्यानंतर तिथे स्पीड लिहिलेली आहे, स्पीडची लिमिट आहे 30 स्पीड. त्याच्या स्पीडवर गेले ना तुम्हाला घरी बरोबर मेसेज येऊन तुमचं बिल फाडून टाकून देणार. थोडंसं मागं पुढे स्पीड यांचं काय बिघडलं काय, ॲक्सिडेंटल ठिकाणी आहे, पण 30चं 45 जरी किलोमीटर झालं ना तरी पण येणार. आणि काही ठिकाणी अशा ठिकाणी त्या वर चढावर जाताना टू व्हीलरला बंदी आहे वर जाण्यासाठी. बरं, टू व्हीलरला बंदी आहे समजू शकतो, बरं त्याचं काय आहे, टू व्हीलर समजा लोकं गेले, खाली किती मॉब, खाली किती पब्लिक गर्दी होत्या बाहेर त्या कोणतं त्या जी हॉस्पिटल आहे ना, जे हॉस्पिटलच्या एरियाच्या खालच्या ठिकाणी, भायखळाच्या ठिकाणी खालच्या साईडला इतका फुल रश असतो. बरं तिथे तर एवढा आहे की तिथे तर कोणी पाहतच नाही, म्हणजे तो कोई भी आओ कोई भी जाओ, म्हणजे तिथे तुमच्या पोलिसाचं कोणी ऐकत नाही, पब्लिक ऐकत नाही, कोणी कोणाचे त्या सिग्नलचं बघत नाही, कधी जाते कधी घुसते, म्हणजे त्याला तर कोणी विचारच करणार नाही. एवढं तर तो भायखळाच्या एरियात असंच आहे, तुम्हाला कोणी विचारणार नाही. पोलिस बिचार थांबले, थंड थांबले, पब्लिक जाते, सिग्नल तोडून जाते, कोणमध्ये येते घुसते, ते कधी ना कधी ॲक्सिडेंट होणार आहे बरं तिथे, ते लोकांना आणि कळणार नाही. मग त्यामुळं वर जाणारा जो वरचा जो ब्रिज आहे, जे टू व्हीलरला आहे, सोडून द्या ना, मोकळं करा ना, कशाला ते ठेवता तिकडे, म्हणजे अर्धा फ्लो तर कमी होईल. बरं त्या टू व्हीलरचं तुमच्यावर किती, त्या ब्रिजवर किती वजन पडणार आहे, किती त्याच्यावर त्रास होणार आहे, काही होणार नाही. मॉब तर कमी होऊन जाईल ना त्याच्यामधला, म्हणजे पब्लिक कमी होईल. हे पूर्ण मॅनेजमेंटच चुकून जाते यांचं. ज्या ठिकाणी गर्दी आहे, जिथं ट्रॅफिक जॅम होते किंवा जिथं पार्किंगसुद्धा आपण करू नाही शकत, बोर्ड लावा. जिथे जाम आहे, गर्दी आहे, त्याच्या उपाययोजना करणार नाही. आणि काय काय ठिकाणी हे जे ट्रॅफिकचे जे आहेत ना, चोरच असल्यासारखे आहेत, म्हणजे लपून बसतात, असे असे लपून बसतात. चुकून कोणी आलं ना बरोबर पुढे येणार, असे येणार. म्हणजे अरे तुम्हाला त्यांना चुकत असेल तर त्यांचं सांगणं तुमचं काम आहे. तुम्हाला लपून चोरून बसायचं तुम्हाला कोण शिकवलं? ड्युटी आहे तुम्ही त्याच्यावर बसा, नाही त्यांचा धंदाच आहे तो, असे असे करणार. हे यांच्यावरसुद्धा अंकुश ठेवणं त्यांच्या वरच्या लोकांचं काम आहे. पर्टिक्युलर एरिया बघा. आणि काही ठिकाणी रस्ते तर असे आहेत की आता आता बऱ्याच ठिकाणी आता पावसाळ्यात खड्डे खड्डे नाहीत, पण आत्तासुद्धा हे वरून चढावरून येणारे जे आहेत ना रस्ते, एवढे बेकार आहेत, एवढे म्हणजे तुम्ही ते फोर व्हीलरला कळणार नाही, म्हणजे फ्लोमध्ये जातात नाही. टू व्हीलरला तर मोस्टली ॲक्सिडेंट होण्याच्या ठिकाणी आहे. एवढे खड्डे, चुकून खड्डा कधी येईल कधी भरोसा नाही. पावसामध्ये जर अनेक डेंजरस ॲक्सिडेंट होण्याची शक्यता आहे. सगळ्या सगळ्या ब्रिजवर एवढे खड्डे भरले आहेत, सगळ्यांनी पाहून जे खड्डे जरी त्याचे बुजवले ना बऱ्यापैकी होणार. आणि मोस्टली सगळ्या ब्रिजवर बघा तुम्ही, म्हणजे ह्या मुंबई महामनपाचं काम आहे किंवा कोणाचं काम आहे, तो त्यांचा लुकआउट आहे, पण सगळे ब्रिजवर एवढे खड्डे आहेत आणि एक जरी छोटा जरी खड्डा जर बसला ना तो माणूस ॲक्सिडेंट होणार. म्हणजे एकाचं एकसुद्धा जीव अनेक पटीनं मोलाचा असतो, त्याची किंमत असते. ही जाण ठेवायला पाहिजे प्रशासनाने सुद्धा, याच्यावर उपाययोजना करायला पाहिजे. आणि आता बाकीच्या टेक्नॉलॉजीचा वापर करावा. शक्य असेल तर काही काही ठिकाणी जर ट्रॅफिक जाम होत असेल, काही लोकांच्या वरून सुद्धा जाणाऱ्या गाड्या आता आम्ही पाहतो, तशा तुम्हाला निर्माण करतायत का पहा, तुम्हाला नवीन टेक्नॉलॉजी घेता येते का बघा, किंवा उडणाऱ्या टू व्हीलर्स आहे, उडणाऱ्या फोर व्हीलर्स आहे, किंवा तशा पद्धतीने मग ते तर त्याला खूप वेळ लागेल आपल्याकडे, पण तो उपाययोजना करू शकतो. आता फॉरेन ट्रिपला जातात, फॉरेनला जातात, आपले मंत्री महोदय जातात, बरेच जातात, का फिरायला जातात का, तिथल्यासुद्धा टेक्नॉलॉजी पहा. ते लोकांचे तिथे ट्रॅफिकचे काय आहे, आपल्याकडं म्हणजे पब्लिक जास्त आहे, ट्रॅफिकच्या समस्या वेगळ्या पद्धतीने आहे, पण पण त्यांची टेक्नॉलॉजीचा अशा पद्धतीने वापर आणू शकतो ना. तुम्ही USची बघा, चायनाची बघा, तिथं का होत नाही, ते तिथून तुम्ही चांगल्या गोष्टी आणू शकता, चांगल्या गोष्टीचा वापर करू शकता. नाहीतर तुम्हाला कुठं पैसे द्यायची, सगळं तर बँकच देणार आहे, वर्ल्ड बँक देते, जपानची बँक देते, मोठे मोठे देतात, ते तुम्हाला इन्फ्रास्ट्रक्चर वाढवण्यासाठी मदत करतात, मेट्रोसाठी देतच आहे, सगळ्यांसाठी देतच आहे. ह्यासुद्धा आपण करू शकतो. अशा पद्धतीने विचार करणारे माणसं तुमच्याकडे चांगली ठेवा. मंत्र्यांना सल्ला देणारा मग तो कसं आहे, औषधी कडूच असतं, औषध कडूच असतं. त्यामुळं फ्रंट लाईनला बोलणारा, खरं ते सांगणारा असा माणूस OSD किंवा PS ठेवा, तर तुमचं त्या मंत्र्यांचं भलं करेल. मग तो तुम्हाला नाही पटलं, तुम्ही सल्ला नका घेऊ, 10 सल्ले दिलेत, एखादी सल्ला घ्या, पण तुम्हाला तशा पद्धतीचा माणूस ठेवा की जे तुम्हाला डायरेक्ट खरं खरं सांगेल, त्याच्यावर उपाययोजना तुम्हाला करायचं ना तो भाग वेगळा. तुम्हाला गुळगुळीत बोलवून तुमची चापलूसी करून तुम्हाला पैसे आणून देणारे, पाकिट देणारे असे OSD आणि PS ठेवल्यास तुमचं कसं भलं होईल? त्या विभागाचं भलं होणार नाही, नाही त्या डिपार्टमेंटचं भलं होणार नाही. आणि शेवटी आणि त्याचं खापर कोणावर फोडणार? CM साहेब किंवा डेप्युटी CM त्यांच्यावर फोडणार. म्हणजे यांचं जे दूर दूर करतात तो त्यांच्यावर फोडणार. त्यामुळं असे चांगले लोक ठेवा तुम्ही. आम्ही वेटिंगमध्ये आहोत, आम्हाला विचार केला तर करा. बाकी तुमचा विचार. आजचा व्हिडिओ इथे संपवतो मी. धन्यवाद, thank you. जगा, जगू द्या आणि स्वतःची काळजी घ्या. आणि कोरोना आला आहे, मैं आया हूँ म्हणले त्यांनी, तुम्हाला आणखी लोकांना जाग आली नाही, आणखी झोपेतच आहेत, कोरोनाचा प्रसार वाढत आहे, तरी लोकांना आणखी नाही कळत. मागच्या सरकारमध्ये मी वन मॅन आर्मीसारखं पुन्हा अख्खं कोरोना मी थांबवला होता. ठाकरे सरकार साहेबांना मी 36 सूचना केल्या, 22 सूचना ॲज it is त्यांनी घेतलेल्या होत्या. मला 51 अवॉर्ड आहेत त्या, म्हणजे याच्यावर काम केलेल्या, त्या कोरोनावर काम केलेल्या सगळ्या याच्यावर आहेत. जागतिक लेवलवर अवॉर्ड आहेत, सगळ्या स्टेटचे अवॉर्ड आहेत. फक्त महाराष्ट्र सोडलं तर महाराष्ट्राने अवॉर्ड नाहीत. महाराष्ट्रात सगळ्यात जास्त काम करूनसुद्धा अवॉर्ड नाहीत. अशी एकही सामाजिक संस्था, NGO नाही जी मला कॉन्टॅक्ट केलं नाही कोरोनाच्या काळामधले, पण कोणी आपलं नाव कुठे अवॉर्डसाठी टाकलं नाही. महाराष्ट्रात तर मिळालंच नाही, तो भाग आमचं दुर्दैव. त्यामुळं पुढचं होणार आम्ही सज्ज आहोत, परंतु तुम्हीसुद्धा सज्ज राहा, मास्क वापरा, कॉन्टॅक्टमध्ये नका जाऊ. आणखी जेव्हा तुमची जेव्हा यंत्रणा किंवा आरोग्य यंत्रणा जेव्हा सांगेल तेव्हा सांगेल. तुम्ही स्वतःची काळजी घ्या, हात धुवा, जेवढं होईल तेवढं मास्कचा वापर करा, तुमची सॅनिटायझर वापर करा आणि शक्यतो डिस्टन्स पाळा. धन्यवाद, thank you very much.